नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. काल नऊ तारखेला म्हणजे नऊ जून दोन हजार चोवीसला दोन घटना महत्त्वाच्या ठरल्या. पहिली म्हणजे एनडीए सरकारचा शपथविधी आणि दुसरी गोष्ट म्हणजे भारत पाकिस्तान वर्ल्ड कपची मॅच यू एस एमध्ये झाली, त्यामध्ये भारताचा रोमहर्षक विजय. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत एनडीए सरकार दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस वर्षापर्यंत म्हणजे पाच वर्ष यशस्वीपणे पूर्ण करणार का बघायचं आहे. आणि त्यांची कुंडली काढलेली आहे कालच्या तारखेवरून <clears throat> नऊ सहा चोवीस रविवार रात्र संध्याकाळच्या वेळेला सात वाजून पंचेचाळीस मिनिट आणि नवी दिल्ली या वेळेनुसार, तारखेनुसार आणि स्थळानुसार <clears throat> त्यावेळची कुंडली काढलेली आहे. आणि त्याच्यावरून आपण अंदाज बांधायचा आहे की एनडीए सरकार म्हणजेच भाजप सरकार आणि त्यांचे मित्रपक्ष असे मिळून पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणार का बघायचं आहे. कुंडलीचा अभ्यास करून लक्षात आलं की ज्या काही गोष्टी काही पॉलिटिकल मेंबर्स वरचे अगदी हाय लेवलचे किंवा हे ठरवतात तर ते सुद्धा कुंडली बघून, वेळ बघून ठरवतात की काय, की अशी शंका या ठिकाणी आपल्याला येते. कारण कुंडली बघताना आपण जर अभ्यास केला या ठिकाणी तर या ठिकाणी धनु लग्न येतं, धनु लग्न येतं आणि कर्करास त्या म्हणजे त्या सरकारची येते, आपण अशा पद्धतीनं म्हणूया. धनु लग्न आणि कर्करास एनडीए सरकारची येते. तिसऱ्या स्थानामध्ये कुंभ राशीचा शनी येतो. तिसऱ्या स्थानामध्ये कुंभ राशीचा शनी म्हणजे पराक्रम स्थानामध्ये कुंभ राशीचा शनी येतो. म्हणजे याचा अर्थ येणाऱ्या या पाच वर्षामध्ये नक्कीच काहीतरी धाडसी पराक्रम नक्कीच आणि जो चिरकाळ टिकणारा असणारा असणार असावा असं माझं मत आहे. म्हणजे धाडसी चांगल्या मोठा पराक्रम ते या पाच वर्षामध्ये गाजवतील आणि त्याची फळं आपल्याला अनेक वर्ष उपभोगायला मिळतील. अशीच पत्रिका आपण छत्रपती शिवाजी महाराजांची केली होती आणि त्यांच्या कुंडलीमध्ये तिसऱ्या स्थानामध्येच शनी होता आणि त्यांचा पराक्रम हा आपल्याला माहितीच आहे की अजूनही साडेतीनशे वर्ष झाली तरी सुद्धा त्यांचा इतिहास हा ताजा तवाना आहे.
त्यानंतर मेष राशीमध्ये मंगळ हा स्वराशीचा मंगळ आहे. हा शैक्षणिक स्थानामध्ये मंगळ येतो, त्यामुळे शैक्षणिक स्थानाच्या दृष्टीने सुद्धा, शिक्षणाच्या दृष्टीने सुद्धा हा शुभ फलही देणारा असा हा मंगळ आहे. मेष राशीचा स्वराशीचा मंगळ आहे. कुंभ राशीचा स्वराशीचा शनी सुद्धा या ठिकाणी आहे. त्यानंतर बघायला गेलं तर वृषभ राशीचा शुक्र हा सुद्धा अत्यंत शुभ फलदायी असतो. वृषभ राशीचा राशीस्वामी शुक्र आहे आणि तो सुद्धा सहाव्या स्थानामध्ये आहे. म्हणजे सहाव्या स्थानातला शुक्र हा आयुष्य सुद्धा चांगला देतो आणि कर्तृत्ववान आणि विदाउट एनी प्रॉब्लेम, म्हणजे तब्येतीचे प्रॉब्लेम सामान्य माणसाला आपण म्हणू शकतो, शत्रूच्या त्रासाशिवाय असं आपण म्हणू शकतो. तर असा हा वृषभ राशीतला शुक्र हा फळ देणारा आहे. म्हणजे कोणतेही त्रास, कोणतेही विघ्न कमीत कमी येतील अशा पद्धतीनं असा हा शुक्र फळदायी देतो. आणि त्याच्याबरोबर गुरु सुद्धा आहे, रवी सुद्धा आहे आणि बुध सुद्धा आहे. त्यामुळे शुक्राबरोबर हे तीन ग्रह असल्यामुळे अत्यंत शुभ फलदायी सुद्धा या ठिकाणी झालेले आहे. चंद्र सुद्धा कर्क राशीचा आहे, भले तो अष्टम स्थानी असला तरी सुद्धा मोठमोठे बा लाभ या ठिकाणी भारत पाच वर्ष मिळवेल, पैसा भरपूर मिळवेल याबद्दल काही शंका नाही. राहू केतू या ठिकाणी केंद्रस्थानामध्ये आहे. या ठिकाणी राहू हा चतुर्थ स्थानामध्ये आहे, म्हणजे घराच्या स्थानामध्ये आहे. होम मिनिस्ट्री आपण जे म्हणतो अशा ठिकाणी असा हा राहू आहे. फक्त या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे, काही लोक फसवणे म्हणजे आपण काम करायचे, त्यांना पूर्ण सगळं सोयी सुविधा द्यायचा आणि त्यांच्याकडून मत न मिळण्याचे असे काही योग यांना फेस करावे लागतील. त्यामुळे ह्यांनी नको त्या लोकांच्या नादाला न लागता जे स्वतःचं ध्येय आहे ते त्यांनी ठरवणं या ठिकाणी गरजेचं आहे. याचं उदाहरण असं आहे की एखादं एक गाव होतं, म्हणजे परवाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनालिसिसमध्ये झालेलं आहे. छोटं गाव आहे, बा बावीसशे लोकांचं गाव आहे फक्त. अशा ठिकाणी संपूर्ण घरकुल योजना यांनी बांधून दिली, संपूर्ण सगळी पक्की घरं त्यांना दिली आणि विश्लेषण केल्यानंतर म्हणजे मतांचं हे लक्षात आलं की त्यांच्या गावातून एक मतही या सरकारला मिळालं नाही. म्हणजे ह्या गोष्टी करतात की आपल्याला मतं मिळावेत, सर्व लोकांना सहकार्य स्वतःचं व्हावं, पण त्यांच्या दृष्टीनं मत मात्र एकही गावातल्या नागरिकांना त्यांना दिलं नाही. अशा घटना ह्यांच्या बाबतीमध्ये घडतात. त्यामुळे त्यांच्या मागं लागणं किंवा त्यांच्या मताची अपेक्षा करणं सोडून स्वतःचं जे ध्येय ठरवलेलं आहे ते मात्र त्यांना या पाच वर्षामध्ये पार करावं लाग लागेल आणि ते करतील अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. कारण याचा असा आहे की धनुलग्न धनुलग्न म्हणजे काय आहे, ही अग्निरास आहे, अशी तापट रास आहे आणि कर्क रास ही अगदी प्रेमळ आणि चंद्राची रास आहे. म्हणजे काय, ज्या ठिकाणी प्रेम जिंकावं लागेल त्या प्रेमानं जिंकतील शत्रूंना, आणि जिथं कडक धोरण वागवावं लाग राबवावं लागेल त्या ठिकाणी कडक धोरण सुद्धा राबवतील. त्यामुळे पूर्ण जर असा पत्रिकेचा अभ्यास करायला गेला तर संपूर्ण बरेचसे ग्रह, नव्वद टक्के ग्रह हे शुभ फलदायी देणारे आहेत. आणि मला अशी शंका येते की ही वेळ बघूनच जर काय शपथविधी केली असेल का नसेल, त्यामुळे इतके शुभ फलदायी ग्रह या पत्रिके कुंडलीमध्ये त्यांच्या आहेत. त्यामुळं माझ्या दृष्टिकोनातून पाच वर्ष नक्कीच पूर्ण करतील. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील, काही तुमच्या आयुष्यामध्ये प्रश्न असतील, लग्न ठरत नाही, नोकरी लागत नाही, तरी सुद्धा तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता व्हॉट्सअप नंबरला अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा नंबर या ठिकाणी वरती लिहिलेला आहे. व्हॉट्सअप करायचा आहे, फोन न करता. हे केल्यावर आम्ही तुमच्या कुंडलीतील अनिष्ट ग्रहमान, उत्तम ग्रहमान आणि त्याची मिळणारी फळं आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं आम्ही तुम्हाला नक्की देऊ. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि शेअर सुद्धा नक्कीच करा. नमस्कार.
बघूनच.